वंदे डॉक्टर दिनेश भाऊ तुम आगे बढ़ो. आज या वैजापूर नगर परिषदेतल्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या सर्वांशी संवाद साधण्यासाठी या ठिकाणी प्रदेश महिला आघाडीच्या आपल्या अध्यक्षा चित्राताई आमदार चित्राताई वाघ यांचं वैजापूर नगरीमध्ये स्वागत करतो. मंचावर सर्व उपस्थित मंडळींचं या ठिकाणी स्वागत करतो. ही वैजापूर नगर परिषदेची निवडणूक अत्यंत वेगळ्या अशा पार्श्वभूमीवर लढली जात आहे. एका अहंकाराने पछाडलेला माणूस सगळ्या वैजापूरकरांना आज त्रस्त करीत आहे आणि त्या पार्श्वभूमीवर होत असलेली निवडणुकीमध्ये आपल्याला साधा सरळ सज्जन डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी सारखा माणूस आपल्याला निवडून निवडून आणायचा आहे. मला भाषण करायचं नव्हतं, परंतु परवाच्या सभेमध्ये त्यांनी जो उल्लेख केला त्या बाबतीमध्ये फक्त दोन मिनिटांमध्ये मी आपल्याशी संवाद साधणार आहे. हो. या प्रकरणाला जयश्री आपल्या चित्राताई वाघ साक्षी आहे. तीन वर्षापूर्वी एक प्रकरण या ठिकाणी घडलं होतं. आमदारांनी जयश्री Bornare या त्यांच्या भावजाईला भर चौकामध्ये मारहाण केली होती आणि त्या मारहाणीच्या प्रकरणामध्ये पक्षाने आणि मारहाण करूनच्या करून जयश्री Bornareवर अट्रॉसिटीचा गुन्हा या आमदारांनी दाखल केला होता. म्हणून चित्राताई या शहरात आल्या आणि त्यांनी या महिलेला न्याय मिळवण्यासाठी मोठा लढा दिला आणि त्याच यामध्ये मी साथ दिली. म्हणून त्याच वेळेस या आमदारांनी आम्हाला चौघांना धमकी दिली होती की या चार जणांना मी बघून घेईन. त्यामध्ये मी Kalyan Dangode असेल, कैलास पवार असेल, ज्ञानेश्वर जगताप असेल, या सर्वांचा बदला कसा कसा घेतला. कैलास पवारांना मारहाण झाली. माझ्या प्रकरणामध्ये, ज्या प्रकरणामध्ये मी दहा वर्षापासून राजीनामा दिलेला असताना फक्त यांच्या कटकारस्थानामुळे मला अटक करण्यात आली आणि आता म्हणतात का मी सोडवण्याचा प्रयत्न केला. कोणत्या शपथीवर म्हणतात, कशाची शपथ घ्यायची, कोणत्या मंदिरात घ्यायची, मी तयार आहे. बंधूनो, हे दडपशाहीचं राजकारण आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक व्यक्तीला जो तुमच्या विरोधात गेला त्याच्याविषयी वाईट. ज्या वेळेस तुमचे चाळीस आमदार फुटले आणि तुम्ही या गटामध्ये महायुतीमध्ये दाखल झाले, वैजापूरमध्ये तुम्हाला तोंड घेऊन घ्यायची हिंमत नव्हती, पोलीस बंदोबस्तामध्ये तुम्ही फिरत होता, त्यावेळेस सगळा तालुका तुम्हाला गद्दार गद्दार म्हणत होता. अशा वेळेस फक्त डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी आणि Kalyan Dangode तुमच्या बरोबर होता, हे विसरलात का?
आणि अशा वेळेस मार्केट कमिटी लढवली. जर आम्ही तुमच्या बरोबर नसतं तर तुमचं पानदान वाजलं असतं आणि कोणत्या तोंडानं विधानसभेला समोर गेला असता, याचं जरा उत्तर द्या. प्रत्येक ठिकाणी मी करतो मी करतो, अरे काय करतो तू? काहीही करीत नाही. हे सगळा पैसा महायुतीचा आहे, महायुतीचा पैसा आहे, महायुतीचं प्लॅनिंग आहे. आणि अशा वेळेस फक्त मी करतो हा मीपणाचा रावण आपल्याला येत्या निवडणुकीमध्ये जाळायचा आहे. हा अहंकार आपल्याला जाळायचा आहे. जेव्हा निवडणुका समोर येतात तेव्हा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला मी हे करून देईन, मी ते करून देईन, मी एवढे सीटं देईल. आणि जेव्हा निवडणूक येते त्यावेळेस कार्यकर्त्याच्या समोर उमेदवार टाकता घरातले. लाज नाही वाटत तुम्हाला? तुम्हाला लाज नाही वाटली पाहिजे. तुम्ही आमच्या काय लाजा काढतात? भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी तुमचं इमानी एतबारे काम केलं. त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता चांगला होता. दिनेश भाऊनी तुम्हाला लोक गद्दार असताना, गद्दार म्हणत असताना साथ दिली, तेव्हा दिनेश भाऊ चांगला होता. आज आम्ही काय तुमच्या, आम्ही पक्षाबरोबर आहे. भारतीय जनता पक्षाने या निवडणुकीमध्ये तुम्हाला साथ दिली म्हणून तुम्हाला विजय दिसला. काय काय क्लुप्त्या खेळतात जिंकण्यासाठी. वैजापूरकरांना सावध व्हा. कोणावर गुन्हे दाखल करायचे तुम्ही बघा. Bornare ला मान, जयश्री Bornare ला मारहाण, भास्कर मतसागरला मारहाण, पत्रकारांना मारहाण, जयश्री Bornare वर अट्रॉसिटीचा गुन्हा, Kalyan Dangode ला अटक. हे काय बीडचा बीडची संस्कृती आणता का वैजापूरमध्ये? अरे लाज असू द्या. वैजापूरची जनता तुमच्या या संस्कृतीला बिलकुल भीक घालणार नाही आणि तुमचा अहंकार या त्या निवडणुकीमध्ये जळणार आहे. आमच्या कराड साहेबावरची टीका करता. अरे कराड साहेब देव माणूस आहे, कधी कोणाबद्दल ब्र बोलत नाही, डॉक्टर माणूस आहे. आणि तुम्ही काय सांगता कराड साहेबांनी काय केलं विधानसभेमध्ये? लाज वाटली पाहिजे. नाबार्ड मधून कराड साहेबांनी शंभर कोटी रुपये या वैजापूरच्या विधानसभेमध्ये रोडसाठी दिले आणि त्याची टक्केवारी तुम्ही वाटत, टक्केवारीची अपेक्षा करता आणि म्हणता कराड साहेबांनी काय केलं? पंचवीस पंधरा मध्ये पाच कोटीचे काम वैजापूर विधानसभेमध्ये कराड साहेबांनी केले. त्यावेळेस कुठं होते? म्हणजे कामे मंजूर कराड साहेबांनी करायची, टक्केवारी तुम्ही मागायची. लाज तुम्हाला असू द्या आमदार, तुम्ही काय करताय? आणि यानंतर कराड साहेबाच्या योगदानावर तुम्ही काय चर्चा करणार? तुम्ही अत्यंत खुज व्यक्तिमत्व, कोणती संस्कृती वैजापूरमध्ये आणतायत?
माझा पगार काढी द्या. अरे माझा पगार आठ हजार होता, माझा पगार आठ हजार होता, परंतु त्याच वेळेस तुम्ही पन्नास पन्नास रुपये महिन्याने ट्युशन घेत होता. कुठून आलं हे साम्राज्य? हे जनतेतून आलेले साम्राज्य आहे. म्हणून यापुढं स्वतःचा संयम बाळा, निवडणुका होत राहतील, तुमचं मानसिक संतुलन ढळू देऊ नका, एवढीच विनंती या निवडणुकीच्या प्रसंगी करतो आणि या वैजापूरकरच्या जनतेला विनंती करतो की येत्या दोन तारखेला दोन तारखेला आपल्याला युती आपल्याला महायुतीचे उमेदवार डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांना निवडून आणायचंय. कमळ आणि घड्याळ या धनुष्य घड्याळ या निशाणीवर मतदान करायचे आणि प्रचंड मताने विनंती करा विनंती करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलो. कृपया कमळ आणि घड्याळ या दोन्ही निशाणीवर मतदान करा. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद कल्याण पाटील. यानंतर या शहराचे व राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे नेते.